सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज कुठल्याही प्रकारचा उपाय किंवा सेवा तुम्हाला सांगणार नाही. आपण नामस्मरण करतो. आपण ज्या वेळेला नामस्मरण करतो त्यावेळेला आपण मनात अशा कुठल्याही गोष्टी आणत नाही की आपण रोजच करायला पाहिजे. कधी कधी अगदी कळत न कळत नामस्मरण करायचे राहून जाते. पण तुम्हाला माहिती आहे का, नामस्मरण करणे ही सवय अतिशय सुंदर आहे आणि ह्या नामस्मरणाने आपल्या जीवनात काय काय घडून येते हे तुम्ही ऐकून सुद्धा तुम्हाला धक्का बसेल. परंतु नामस्मरण करणं हे अतिशय गरजेचं आहे. त्यामुळे नामस्मरण करत राहा. नामस्मरणाचे खूप सारे फायदे होतात. बघा, आपण एखादी वस्तू खरेदी करतो त्यावेळेला खूप लोक आपला कौतुक करतात, अरे वा, खूप सारी छान वस्तू घेतलेल्या आहेत, किंवा एखादी वस्तू खूप छान असते त्यावेळेला आपल्याला कौतुकाचे थाप आजूबाजूचे किंवा घरचे लोक आपल्या पाठीवर देत असतात. परंतु काय होतं, ज्या वेळेला आपण एखादी वस्तू घेतो त्यावेळेला ती आपल्या गरजेची असो किंवा नसो, परंतु आपल्या पैशाचे जे बँक खातं आहे ते आपलं रिकामं तर नक्कीच होतं. पण तुम्हाला माहिती आहे का, ज्या वेळेला आपण नामस्मरण करतो त्यावेळेला आपल्याबरोबर काय काय घडतं, काय घडतं बघा. आपल्याला उत्तम नरदेह मिळतो, प्रतिष्ठित घराण्यात जन्म होतो, निरोगी काया प्राप्त होते, अनुकूल भार्या मिळते, प्रेमळ आई वडील लाभतात, जीवाला जीव देणारे सहोदर मिळतात, प्रखर बुद्धिमत्ता वाट्याला येते, उच्च शिक्षण पूर्ण होते, शत्रुनाश होतो, गुणी मुले होतात, उत्तम अर्थार्जन होते, शिवाय दीर्घायुष्य लाभते, उत्तम दीर्घायुष्य लाभते, सत्संगाची प्राप्ती होते, विरोधाविना वाटचाल होते, उत्तम वास्तुसौख्य व वाहन सौख्य लाभते. असे खूप सारे फायदे आपण ज्या वेळेला नामस्मरण करतो त्यावेळेला आपल्या जीवनात घडून येतात. कुठल्याही संकटांना आपण कळत नकळत सामोरे जाण्याची हिंमत ठेवतो, कारण नामस्मरणाने आपलं जे मन आहे किंवा जे शरीर आहे किंवा आपलं जे आतलं कुठेतरी हृदयातून जो आवाज आपल्याला येतो हृदयातून स्वामींचा किंवा आपल्या देवांचा, तो आपल्यासाठी खूप गरजेचा असतो आणि तो आपल्याला मार्ग दाखवणारा असतो. त्यामुळे कुठल्याही संकटांना आपण अगदी सामोरे जाऊन तोंड देत असतो. तर अशा पद्धतीचे हे काही फायदे आपल्याला आपल्या जीवनात पाहायला मिळतात. तेव्हा लोक म्हणतात केवढा भाग्यवान, ह्या सर्व गोष्टी ह्या भाग्यवान माणसालाच मिळू शकतात. परंतु माहिती आहे का, आपल्या आध्यात्मिक बँकेतून केवढे पुण्य खर्च होते तेव्हा ह्या सर्व गोष्टी आपल्याला करायला मिळतात.
पुन्हा भर करायला हव्या, ज्या आपण काही नामस्मरणाने ज्या गोष्टी बँकेत बॅलन्स म्हणून ठेवू शकतो. जर पुण्याचा खटखटाट झाला तर संकटे ओढावू लागतात. मग तेच लोक आपल्याला म्हणतात, याला कुणाची दृष्ट लागली वाटतं. कारण पुण्याच्या सर्व गोष्टी संपल्या की आपल्या मागे संकटाची रांग लागलेली असते. म्हणून शहाणी माणसे नेहमी नित्य उपासना करत असतात. पुण्य बँक नेहमी भरलेली ठेवतात. म्हणजे काय, नेहमी नामजप करत असतात, पुण्य करत असतात. परमेश्वराने आपली सारी शक्ती नामात भरून ठेवली आहे. अत्यंत हितकारक असे नामस्मरण करणे याला अज्ञानी लोक देवदेव करतो असा टोमणा मारतात. पण एखादा का कोरोना व्हायरस संसर्ग आला की हेच लोक देवाकडे दयेची भीक मागतात. पण खात्यात शिल्लकच नसेल तर मॅनेजर तरी काय करणार? म्हणून भीक मागण्यापेक्षा हक्काच्या कृपेची भिक्षा मागावी. भरपूर रक्कम शिल्लक असेल तर चेक लगेच वटतोच. पुढे पुढे विरक्ती येऊन भक्त रक्कम काढणेच थांबवितो व त्या रकमेची दीर्घकाळजी एफ डी आर उतारवय सुखकारक करतात. म्हणून संपत्ती अथवा विपत्ती कैसीही पडो कालगती, परी नामस्मरणाची स्थिती सांडोची नये. अशी ही नामजपाची प्राप्ती आपल्याला होत असते. त्यामुळे जर का तुम्ही नामजप करत नसाल तर आजपासून लगेच नामजप करायला सुरुवात करा आणि उतारवय सुखकारक करा. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, पुन्हा असे तुम्हाला व्हिडिओ ऐकायला आवडतील का, मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तो पण सर्वांना श्री स्वामी समर्थ. नामजप करत राहा.